नाव काय बाबा तुमचं?
हा.
नाव नाव?
सुदाम.
बर, कुठं राहतात?
इथं आश्रमात.
बर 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 म्हणजे लोकांना कळायला पाहिजे ना असं.
हा, ताई शेजारी सारखे.
बर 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 बर, दाखवा आम्हाला एक चांगलं गाणं म्हणून दाखवा देवाचं.
पंढरीचा हा?
धन्य आज दिन म्हणा. धन्य आज दिन म्हणा.
धन्य आज
दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा, धन्य आज दिन संत दर्शनाचा. अनंत जन्मीचा शीन गेला, अनंत जन्मीचा शीन गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदा न सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे चरण त्यांचे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
त्रिविध
तापाची झाली बोळवण, त्रिविध तापाची झाली बोळवण, देखील चरण वैष्णवाचे, देखील चरण वैष्णवाचे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. कदा न सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे चरण त्यांचे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे.
एका जनार्दने
गाड माझा संग,
एका जनार्दनी
घडो त्यांचा संग,
नवायुग
जन्मोजन्मी नवायुग जन्मोजन्मी, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण त्यांचे, कदा न सोडावे चरण त्यांचे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे. बोला पुंडलिकावर विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
दोघांचं लय गोड आवाज आहे बरं का, दोघांचं पण.
रंजले गांजले, एका रंजले गांजले, त्याशी मनी जो आपुले, त्याशी मनी जो आपुले, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, देवते तेची जाणावा, देवते तेची जाणावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा. मृदू सहबाया नवनीत, मृदू सहबाया नवनीत, तैसे सजनाचे चित, तैसे सजनाचे चित, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा. ज्याची अपंगिता नाही, ज्याची अपंगिता नाही, त्याशी धरी जोर नाही, त्याशी धरी जोर नाही, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा. दया करणे जे पुत्रासी, दया करणे जे पुत्रासी, तोची दासा आणि दासी, तोची दासा आणि दासी, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा. देव तेथेची जाणावा, देव तेथेची जाणावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा. तुका म्हणे सांगू किती, तुका म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती, तोची भगवंताची मूर्ती, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा. देव तेथे ती जाणावा, देव तेथे ती जाणावा, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा. बोला पुंडलिका वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय.
तुकाराम पंढरीनाथ भगवान जय. महाराज जय. तुमच्या घरी आहे, तुमच्या घरी झालं म्हणजे चलायचं चलायचं वेळभर म्हणत म्हणत
बाबा काय सांगा आयुष्यभर.
वारीमध्ये किती वर्ष घातले?
हा
वारीमध्ये 50 वर्ष?
50 वर्ष, 50 वर्ष चालला
पायवारी
बरं.
आळंदी पंढरपूर.
तेवढ्या लांब चालत जायचं.
1.25 महिना तिकडंच राहायचो.
1.25 महिना जात होता हो.
हां.
आळंदी पंढरपूरला चलत यायचं पायी पायी.
आता अंगात अवसर राहायचं, काही वाटायचं नाही. दिवसभर पावसात भिजायचो आणि ओले कपडे घेऊन झोपायचो. सर्दी झाली नाही.
हं.
हा, कधी सर्दी झाली नाही. आता काय इथं ही दुख ती दुख ही दुख.
आता वातावरणामुळं आता तरी तुम्ही टिकला
वयानुसार.
आता लई वाईट टाईम आहे,
आमचं. अहो तुम्ही तरी तेवढं तरी टिकायला लावा.
गावचे लोक का नाही यायचे 8 दिवस होत्या
आता नवीन पोरांना तर तेवढं सोसत नाही.
लई
सोसत नाही वा.
हां.
वाईट टाईम आता. आता शरीरानं सगळी साथ सुटली हा.
आता दुकान
ऐकायला कमी येत आहे, गुडघ्याचा गॅप, कमरेचा गॅप, मानाचा गॅप, थरथरी, हे काय का आता.
हं. हं.
ते इमलताई सारखे येत होते आमच्या इथं गीत्याला, गीते छावा मी.
असं? बरं.
हा पुढे आता इथं आला ते विमलताई म्हणल्या, बाबा या माझ्याकड
चला बाबा, पंढरीला संपलं, आणलं जवळजवळ.
आणि
या म्हणल्या, आपल्या इथं तिथं ताई म्हणल्या.
हा.
आणि ते सचिव तिकडचंच आहे किंवा आमच्या इथं वाडीचं, तिकडचं वाडीचं चोपणे.
कोण? हां, चोपणे हो. ते बलराम चोपणे ना?
हा हा हा, बलराम चोपणे त्याने घेतलं आम्हाला, त्यांच्याच हातचं आम्ही आहे.
बरं. बरं केलं, जाऊ दे.
ते इथं राहत होते पहिलं.
हं.
ते आई म्हणली चला बघायला, बघून तरी आपला बळी आहे तिथं म्हणल्या.
हं.
त्यांचे बचपनी कपडे शिवत होते,
ओळख होती आमच्या देखत लहान होतं एवढं
होय.
कपडे शिवायचे बचपनी.
एवढं.
हा.
त्याचे कपडे शिवायचं, मायला
दोघाला दोन मिशनी होत्या.
असं आहे का?
यायचं.
काम करायचं ना वारीला जायचं, काम करायचं ना वारीला जायचं.
हा काही नाही दुसरा उद्योग काही नव्हता.
काही गोर नाही, चिंता नाही, खर्चाची काही चिंता नव्हती.
हं.
लेकरं झाली आणि मेले, 3 मुलं झाली, एक मुलगी झाली, चारी चारी मेली, मोकळ्याला मोकळे झाली.
लोक म्हणाले चला म्हणले उदास झाले
काय हरकत देवाने करून घेतलं ह्या आयुष्यामध्ये.
हं.
त्यांना नेऊ आळंदीला. नेलं त्याने एकदा, ते सवय जे लावली ते वर्ष जाऊच वाटायचं.
हा.
हं, हं.
काय करायचं वाटायचं वर्ष जाऊ.
हा.
आणि घरी खायला प्यायला कमी खायचं, कपडा लता नेसायचं नाही, परी वारीला जायचं.
आवड झाली तुम्हाला वारीची.
हा आवडलंय. 50 वर्ष पाय पाय चालला, जेव्हा चालणं होणार तेव्हाच आता राहिलं.
येऊ का आता या मॅडमच्या मालकानं आयर केलाय भरपेरा,
हा.
हं.
इथं ड्युटीला आहे ती पोरगी, आणि त्यांनी आयर केलाय
हां, हां, हां.
लक्ष्मीपूजन दिवशी
मालकानं.
बरं.
हा
आणि 3 वर्ष झाली बॅलेन्स टाकून देते,
हम्म.
काही का ना पुण्य करेल.
माहितीच नाही किती भरतात काय माहिती आम्हाला काय माहिती.
मोबाईलचं बॅलेन्स 2-3 वर्ष
एकदा चाललो, म्हणले कुठे निघाला बाबा, म्हणलं बॅलेन्स टाकतो, म्हणलं संपलं या. म्हणले काय कार्ड तुमचं कोणचं आहे, ID आहे. जे चालू केलं ते त्यांच्या बघत. आता तिसरी वारी चालू यायली आषाढी, तेव्हापासून तीच टाकते ते, काही माहीत नाही किती भरते ते.
3 वर्ष होत आता वारीला.
मस्के मस्के का?
इथं
नाही नाही, इकडचे
हां.
त्यांचे मालक हां गुरले गुरले
गुरले गुरले गुरले
क्वार्टरचे तसं.
क्वार्टरचे आहेत का?
क्वार्टरचे क्वार्टरचे.
क्वार्टरलाच राहते. तर
बरं, बरं.
त्यांच्या माणसाला ड्युटी आहे ना वरल्या दवाखान्यात.
जातो ना त्यांच्याकडे, आम्ही जातो, भजनाला जातो, सगळं जातो.
हं.
हां
एकादशीला गुरले की जाता आम्ही एकादशीला तिकडे तिकडे
हां.
मारला चक्कर 8-4 दिवसाला एकदा महिन्याला तरी.
हां. ये जा अधून-मधून ये जा.